दर चार वर्षानंतर फेब्रुवारी महिन्यात का येते एकोणतीस तारीख? Leap Year म्हणजे नेमकं काय? दर चार वर्षांनी एकोणतीस तारीख ही तारीख का येते याचा कधी विचार केला आहे का? ही चूक आहे की यामागे काही विज्ञान किंवा काही तर्क आहे? यामागे एखादी चूक किंवा गल्लत मुळीच नाही, तर यामागचे नेमके कारण म्हणजे एकोणतीस ही तारीख दर चार वर्षांनी फेब्रुवारीमध्ये येते, जेणेकरून आपले कॅलेंडर वर्ष सौर वर्षाशी जुळते. आपल्या सूर्यमालेतील महत्त्वाच्या गोष्टींमुळे दर चार वर्षांनी Leap Year आवश्यक आहे. सामान्यतः असे मानले जाते की पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस लागतात, पण पूर्ण सत्य नाही. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास लागतात. चार वर्षाचे सहा तास एकत्र केल्यास ते चोवीस तास म्हणजेच एक दिवस होतो. हा केवळ समायोजित करण्यासाठी Leap Year आवश्यक आहे. काही शतकांपूर्वी फेब्रुवारी महिनाही तीस दिवसांचा असायचा, पण रोमन सम्राट सीझर ऑगस्टच्या अहंकारामुळे तो अठ्ठावीस दिवसांचा झाला. फेब्रुवारी महिना सर्वात लहान महिना का ठरला हे जाणून घेण्यासाठी इतिहासात जावे लागेल. येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या सेहेचाळीस वर्षापूर्वी रोमन सम्राट ज्युलियस सीझरने नवीन गणनावर आधारित नवीन कॅलेंडर तयार केले. या कॅलेंडरमध्ये बारा महिने होते. ज्युलियस सीझरची हत्या इसवी सन पूर्व चव्वेचाळीसमध्ये झाली. त्यांच्या स्मरणार्थ कॅलेंडरच्या सातव्या महिन्याचे नाव जुलै ठेवण्यात आले. जुलै महिन्यात एकतीस दिवस असायचे. ज्युलियस सीझर नंतर सीझर ऑगस्ट सम्राट झाला. आठवा महिना ऑगस्ट हे त्याच्या नावावर ठेवण्यात आले. आता ज्युलियस सीझरच्या नावावर असलेला जुलै महिना एकतीस दिवसांचा होता, पण त्याच्या नावावर ठेवलेला ऑगस्ट महिना फक्त एकोणतीस दिवसाचा होता. हे पाहून ऑगस्ट चिडला. त्यांचा अहंकार दुखावला. ऑगस्टने ऑगस्टला जुलैच्या बरोबरचे करण्याचा निर्णय घेतला आणि कॅलेंडर बदलले. अशा प्रकारे ऑगस्ट महिन्यात एकतीस दिवस करण्यात आले आणि फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस दिवस झाले. रोमन साम्राज्यात कॅलेंडर प्रचलित होते. ज्युलियस सीझर सम्राट होण्यापूर्वी अस्तित्वात आलेल्या कॅलेंडरमध्ये तीनशे पंचावन्न दिवस होते. त्यानंतर कॅलेंडर वर्ष सौर वर्षाशी जुळण्यासाठी दर दोन वर्षांनी बावीस दिवस जोडले गेले. मात्र यामुळे अनेक समस्या निर्माण होऊ लागल्या. मग ज्युलियस सीझरने गणिते नव्याने केली. पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास लागतात हे समोर आले. त्यामुळे कॅलेंडर तीनशे पासष्ट दिवसांचे करण्यात आले. यासोबतच ज्युलियस सीझरने खगोलशास्त्रज्ञ सोसिजेनेस यांना हा अतिरिक्त तास जोडवण्यास सांगितले. दर चार वर्षांनी एक दिवस वाढवण्याची सूचना त्यांनी केली आणि अशा प्रकारे दर चार वर्षांनी तीनशे सहासष्ट दिवसांचे कॅलेंडर वर्ष तयार झाले. दर चार वर्षांनी लीप डे जोडला नाही तर अनेक समस्या उद्भवू शकतात. लीप दिवस महत्त्वाचा आहे कारण तो कॅलेंडर वर्ष आणि सौर वर्षाशी जुळतो. कॅलेंडर वर्षानुसार एक वर्ष तीनशे पासष्ट दिवसात पूर्ण होते, तर सौर वर्षानुसार एक वर्ष तीनशे पासष्ट दिवस आणि अंदाजे सहा तासात पूर्ण होते. नासाच्या म्हणण्यानुसार एका वर्षातील सहा तासांचा वेळ फारसा फरक पडत नाही, परंतु वर्षानुवर्षे त्याकडे दुर्लक्ष केल्यास मोठी समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे हवामान प्रणालीही बदलू शकते. उदाहरणार्थ, काही ठिकाणी मे हा उन्हाळ्याचा महिना असतो. लीप वर्ष नसेल तर काहीशे वर्षात मे हिवाळ्याचा महिना होईल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.